गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये नव्याने उभारण्यात आलेल्या कोर्टाकडे जाणाऱ्या रस्त्याचं आज भाजपाचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले यांनी त्यांच्या जागेतून हा रस्ता तयार केला असून या दानशूरपणाचं रवींद्र चव्हाण यांनी कौतुक केलंय. अंबरनाथ शहरातील चिखलोली परिसरात गोल्डन पंजाब हॉटेलच्या बाजूला कोर्ट मागासवर्गीय विद्यार्थ्यांचं वसतिगृह आणि शाळेचं बांधकाम करण्यात आलंय. मात्र या वास्तूकडे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्यानं पेच निर्माण झाला होता. अखेर गुलाबराव करंजुले पाटील यांनी त्यांच्या जागेतून स्वखर्चाने सिमेंट कॉन्क्रीटचा हा पक्का रस्ता तयार करून दिलाय. या रस्त्याचं आज रवींद्र चव्हाण यांनी लोकार्पण केलंय. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, भाजपा जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, विश्वजीत करंजुले, अभिजित करंजुले यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते.
हे आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय अजितदादा या सर्वांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून विकास कामांचा एक धडाका लागलेला आहे. विधी विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून सर्व ठिकाणी जिल्हा न्यायालय आणि तालुका न्यायालयांचं काम दोन हजार चौदा पासून आजपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. देवेंद्रजी यांचा यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी I P C ची जी असणारे जे कायदे आहेत त्या कायद्यांमध्ये केलेल्या सुधारणा असतील या सगळ्यांमुळे एक सुसूत्रता पूर्णच्या पूर्ण देशामध्ये आलेली तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेली आहे. आणि खरं तर अंबरनाथमध्ये न्यायालयाच्या वास्तू ही तयार झाली होती आणि गेल्या दोन तीन वर्ष त्या वास्तूकडे जाणारा जो रस्ता आहे हा रस्ता तयार व्हावा असं प्रत्येकाला वाटत होतं.
आमचे सर्वांचे नेते आदरणीय अप्पा करंजुले यांनी त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमधून हा रस्ता जो आहे, हा रस्ता चाळीस फुटाचा असणारा हा रस्ता हा स्वतःच्या खर्चाने अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण करून हा राष्ट्राला समर्पित भावनेतून तयार केलेला आहे. खरं तर अशी दानशूर व्यक्तिमत्व हे आता फार कमी राहिलेली आहेत की जी स्वतःच्या दृष्टिकोनातून काहीतरी आपलं समाजासाठी देणं आहे आणि म्हणून देण्याचं काम करतात. मी अंबरनाथ असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने अप्पांचं आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.